प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता जे आमचे प्रेरणास्थान आहे, असे अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांच्या मार्गदर्शनातून प्रेरणेतून आम्ही राजकारणात आलो, असे नितीनजी गडकरी आज ग्राम सहकारी ग्राहक संस्थेच्या निवडणुकीअंतर्गत इथे भारतीय जनता सेवा समितीने सभेचं आयोजन इथे केलेलं आहे व आमचा एक सामाजिक नारा आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात सर्वांसमोर ठेवलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण. हा फक्त नारा नसून खऱ्या अर्थाने हे आम्ही अंमलात आणलाय, अंमलात आणतोय, अंमलात करणार आहे. जेव्हा निवडणुकीची सुरुवात झाली आणि अशा काही घडामोडी घडल्या ज्या घडामोडी माझ्यासारख्या तरी एका निष्ठावान कार्यकर्त्याला पटणाऱ्या नव्हत्या. आम्ही बरेचदा आमच्या पक्षश्रेष्ठीशी संवाद साधला, होणारं म्हटलं घडामोडी ह्या चुकीच्या आहेत, त्यांना वारंवार सूचित केलं. भविष्यात जर एक स्वच्छ व प्रामाणिक राजकारण आपल्याला करायचं असेल तर राजकीय स्वार्थ सोडून थोडंसं पुढची मजल आपल्याला घ्यावं लागेल. हे वारंवार श्रेष्ठींना सांगण्यात आलं, नमवण्यात आलं, हात जोडून विनंती करण्यात आली. पण आज एक असं घटना इथे घडली, त्यामुळे सर्व पॅनल सगळी एक नवीन जबाबदारी आमच्यासारख्या नवख्या लोकांवर आम्ही स्वतःहून घेतली. निवडणुकीच्या सुरुवातीला सर्वांना बसून सर्वांनी बसून आम्ही निर्णय करायची वेळ होती. सुरेश भाऊंनी सर्वांना बोलवलं. आम्हा सर्वांसमोर एक प्रश्न होता. सोसायटीच्या ग्रामकोच्या इलेक्शनचं फार कमी अनुभव असलेले व अगदी नवखे असे काही कार्यकर्ते आमच्या सोबत होते. भाऊंना मी म्हटलं, भाऊ एवढ्या लवकर एवढ्या कमी अवधीत समोरचे दोन्ही पक्ष आर्थिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या व अनुभवाच्या दृष्ट्या आपल्या अग्रेसर आहेत. भाऊंनी जोर दिला व खऱ्या अर्थाने माझ्यासोबत असलेले माझे सगळे सहकारी हे आम्ही सगळे खऱ्या अर्थाने समवैचारिक आहोत, सगळे एकामेकाचे बांधिलकी आहोत. असं समजा की सगळे आम्ही साखळीतली कडी आहोत. सगळ्यांनी एक एक कडी बांधल्या गेली आणि एक सक्षम व मजबूत अशी एक साखळी आमची बनली. एकामेकाच्या जोरावर आज आम्ही इथे तुमच्या सर्वांच्या समोर उमेदवार म्हणून उभे आहोत.
समाजकारण म्हणा की राजकारण म्हणा, तुम्हाला तत्व जपावं लागतात. राजकारण करताना काही बाजू आपल्याला सांभाळावं लागतात, काही बाजू त्यागावं लागतात, पण तत्व सोडून राजकारण होऊच शकत नाही. जेव्हा तुम्ही तत्व सोडता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थानं तुमची सामाजिक व बांधिलकी जे असते ते सगळं एक त्याग करता. असं राजकारण आम्हाला तरी नको आहे. आम्ही एक स्वच्छ राजकारण पाहतो, ज्यात आम्ही प्रामाणिकतेने व समर्थने आमच्या एकमेकाच्या जोडीला उभे राहतो. आज बरेच असे प्रसंग या निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला आले. बरेच घरं आमच्यासाठी नवीन होते, बरेच घराची आम्हाला माहिती नव्हती, पण एक सगळ्यांच्या सहकार्याने व खऱ्या अर्थाने समाजाचाही आम्हाला, समाजात वावरणाऱ्या चांगल्या लोकांचंही खूप मोठं सहकार्य लाभलं. आज त्याचीच देण म्हणावं की मंचावर बसलेले जे इथले मानवाईक आहेत, आज संस्थेचे संस्थापक असेल, ज्या संस्था इथे उभी आहे, त्या ज्यांच्या जागेवर उभी आहे ते जागा देणारे दानकर्ती आज आमच्या समोर आहे, ते संस्था घडवणारे अध्यक्षही आमच्या समोर आहे, आमच्या सोबत आहे व ज्यांनी याला पाठबळ दिलं, आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं, ते सगळेच्या सगळे मोठे नेतृत्व आमच्या सोबत आहे. हे खऱ्या अर्थाने आम्ही कमवलेली आजची सगळ्यात मोठी देणगी आहे असं मी समजतो. व याच्याच माध्यमातून आम्ही इथल्या सगळ्या मतदात्याला कळकळीची विनंती करतो की सर्वांनी एकदा तरी आम्हाला चान्स द्यावा. गडकरी साहेबांचं एक विजन घेऊन आम्ही आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. जेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो, थोडं भेटच भेटायला गेलो की कोणत्या मुद्द्यावर आपण त्यांच्याशी चर्चा करायची. ग्राम ग्राम सहकारी पॅनल आमच्या सर्वांसाठी नवीनच होतं, पण साहेबांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा सगळं सार्थक असं ती भेट आमची घडली. व आज मला तुम्हा सर्वांना सांगायला आवडेल, आनंद होईल की साहेबांनी दोन मोठे प्रोजेक्ट आपल्या सहकार पॅनलला द्यायचं इथे वचन दिलेलं आहे. त्यामुळे अशा लोकांशी जुडा, अशा माध्यमांशी जुडा की जे नरखेडमध्ये या संस्थेमध्ये काहीतरी घडवू शकतात, या संस्थेला भविष्य देऊ शकतात, नरखेडला भविष्य देऊ शकतात. माझी आधीची पिढी इथे जी येऊन गेली त्या सगळ्यांनी आता गाठीभेटीत निवडणुकीच्या दरम्यान, प्रचारादरम्यान भेट झाली. सगळ्यांनी इथल्या आधीचा काळ सांगितला की सिमेंटचे बोरे असो, खात असो, शेतीशी निगडीत मिळणाऱ्या वस्तू असो, या सगळ्या इथे मोठ्या प्रमाणात मिळायच्या. आज इतकी भरभराटीला असलेली संस्था आज डबकाळीस गेली आहे. पन्नास लाखाचं कर्ज त्या संस्थेवर आहे असं म्हटलं जात आहे. म्हणजे या संस्थेचं स्वरूप तुम्ही काय बनवलं? भाऊंनी, ढोमणे भाऊंनी आता सांगितलं की दोन याच्या शाखा सुद्धा होत्या. इतक्या मोठ्या स्वरूपात मोठं संस्थेचा आज इथे एक नामशेषी शिल्लक राहणार नाही या स्तरावरचं राजकारण इथे चालू आहे.
तुम्हाला समाजकारण करायचं नाही, तुम्हाला गावचं भलं करायचं नाही, प्रत्येक गोष्टीत राजकारण आणून गाव कशा पद्धतीनं मागं नेता येईल, स्वतःलाच कसं पुढं समोर करता येईल, पक्षाच्या नावानं असेल, धर्माच्या, जातीच्या नावानं कसं तेढा जमा करता येईल व आपलं भलं करता येईल, असेच दोन पॅनल आमच्या समोर उभे आहे. या दोन पॅनलचा इतिहास बघा. मागच्या पंचवार्षिक मध्ये यातले सहा जण इकडे ना यातले सहा जण तिकडे होते, आज हेच इथे बदलले. या सर्वांना फक्त आपला स्वार्थ साधायचा आहे. त्या या पॅनल मधून असो की त्या पॅनल मधून असो, दोन्ही पॅनल मध्ये ठेकेदार उभे करून ठेवलेले आहे. सगळ्या राजकारणाचा पूर्ण गावाचा विटंबना करण्याची यांनी सुरुवात केलेली आहे. व अशा निरर्थक राजकारण्यांना, लोकांना माझी इथे सर्व सभासदांना कळकळीची विनंती आहे की जर तुम्हाला एक चांगलं ग्राहक संस्था इथे जर उभारायची असेल तर आमच्यासारख्या स्वच्छ नेतृत्वाला एकदा तुम्ही जबाबदारी दिली पाहिजे.